बी आर मार्ट गडहिंग्लज घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि शंभरहूनही जास्त बक्षिसे. बी आर मार्ट म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता B R mart, Sankeshwar road, Gadhinglaj. Gadhinglaj नगरपालिकेवर जनता दलाची सत्ता असताना दोन हजार एकवीस ची शिवजयंती साजरी केल्याबद्दल त्यावेळच्या नगराध्यक्षांसह काही नगरसेवक, नागरिक आणि ट्रॅक्टर चालकांवर अशा चाळीस जणांवर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला होता. तब्बल पाच वर्ष ही केस कोर्टात सुरू होती आणि अखेर चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या सर्वांची निर्दोष मुक्तता करीत न्यायदेवतेने सत्यमेव जयते हे आपले ब्रीदवाक्य खरे केले आहे. साहेब, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नामांकित वकिलांमध्ये तुमची गणना केली जाते आणि गडहिंग्लजकरांच्या अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न की शिवजयंती केल्याबद्दल नागरिकांनी नगरसेवक यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते. नेमकी ही केस काय होती आणि आज त्या केसचा निकाल लागला, तो निकाल नेमका काय आहे?
अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांची जयंती केली म्हणून मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रात फक्त गडहिंग्लजमध्येच केस झाली असेल आणि त्या केसमध्ये गडहिंग्लज नगर परिषदेचे संपूर्ण नगरसेवक तसंच त्याबरोबर त्या जयंती म- साजरी करण्यासाठी सहभागी झालेले वाहन चालक यांच्यावर गडहिंग्लज पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. खरं वास्तविक शिवजयंती साजरी केली म्हणून गुन्हा दाखल होणं स तसं वाईटच आहे, कारण आपण सगळे शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहोत. शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून आपण त्यां त्यांनी जे आदर्श घालून दिलेले आहेत त्या त्यानुसार वाटचाल करणारे सर्व लोक आहोत. अशा परिस्थितीमध्ये फक्त त्या कोरोनाचे कारण देऊन ज्यावेळेस लॉकडाऊन शिथिल झाला होता, सर्व सर्वसामान्य व्यवहार झाल चालू झाले होते, अशाही परिस्थितीत निव्वळ काहीतरी त्रास देण्याच्या उद्देशानं नगरसेवक आणि इतर लोकांच्यावर खटले दाखल झाले. त्या खटल्याचा आज गडहिंग्लज कोर्टामध्ये निकाल लागला आणि सर्व नि नगरसेवक आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या इतरांना या प्रकरणातून न्यायालयानं पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केलेली आहे. कारण जा जे आरोप ठेवले होते त्याप्रमाणे कोर्टासमोर पोलीस पुरावे दाखल करू शकले नाहीत आणि त्यामुळं ह्या सर्वांची निर्दोष मुक्तता न्यायालयानं केलेली आहे.
साहेब, किती वर्षानंतर हा निकाल लागला?
निकाल सर्वसाधारण पाच वर्षानंतर हा निकाल लागलेला आहे. कोरोना काळात ज्या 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 काही केसेस झाल्या त्या सगळ्या केसेस शासनानं काढून घेतल्या होत्या. फक्त एक हीच अशी केस होती की जी काढून घेतली नव्हती शासनानं. का ते आता शासनच सांगू शकेल याच्याबद्दल.
नरेंद्र, तुम्ही सुद्धा याच्यामध्ये एक आरोपी म्हणून होता, काय सांगायचंय तुम्हाला त्याबद्दल?
महाराष्ट्राचं आराध्य दैवत थोडक्यात म्हटलं तर ह्या आशिया खंडातलं एक कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून ज्यांचा उल्लेख होतो अशा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही साजरी केली जात होती आणि ही राष्ट्रजयंती म्हणून देशभर साजरी व्हावी असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. ही जयंती साजरी करत असताना मोठ्या प्रमाणात त्यावेळेला कार्यक्रम सुरू होता, त्यावेळेला आम्ही तिथं हजर होतो आणि ते केवळ त्यापोटी पोलिसांनी चुकीचा गैरसमज करून घेऊन आमच्यावर जे गुन्हे दाखल केले होते, या केसमध्ये आमचाही न्यायालयावर प्रचंड विश्वास आहे. न्यायालयानं आम्हाला यातून निर्दोष मुक्तता केली. या कामी या कोल्हापूर जिल्ह्यातील नामांकित वकील जयेंद्र पाटील साहेब यांनी गावडे साहेब आणि या दोन वकिलांनी आमची बाजू भक्कमपणे मांडली आणि आम्हाला यातून निर्दोष मुक्तता केली आणि या हा खऱ्या अर्थानं जनतेचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा विजय आहे म्हटलं तर वावगं ठरू नये.
तब्बल पाच वर्षानंतर या केसचा निकाल लागला, पण शेवटी सत्यमेव जयते हेच खरे ठरले असंच या ठिकाणी म्हणावे लागेल. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.